नाशिक वनवृत्ताची वनरक्षक भरती संदर्भातली लिस्ट जाहीर झाली आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, शारीरिक मोजमापे आणि ग्राउंड ज्याला आपण फिजिकल याची टेस्ट आपली होणार आहे. या संदर्भात नोटिफिकेशन आलेलं आहे. पहिले अमरावतीच येऊन गेलं आणि आता नाशिक चालू आहे. नाशिकबाबत एक बाब अशी आहे की नाशिकची रनिंगची जी टेस्ट आहे ती लगेच होणार नाहीये. आता फक्त दोनच गोष्टी होणार आहे. एक म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि दुसरं म्हणजे तुमचा कागदपत्र शारीरिक मोजमापे म्हणजे कशी असणार आहे, कोणत्या डेटला असणार आहे, काय काय डॉक्युमेंट लागणार आहे, ती सगळी गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुमची लिस्ट सुद्धा मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकून दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलला जाऊन डाउनलोड करा आणि तुमचं नाव चेक करा. टोटल किती मुलांची लिस्ट आहे ते पण मी तुम्हाला सांगणार. जवळपास असं जर बघितलं तर 3-3.5 हजार विद्यार्थी या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला हजर असणार आहे. सो बघूया आपण काय. बघा, आपण बघितलं की आता आपण वनरक्षक भरतीमध्ये 7 नंबरच्या गोष्टींवरती आहोत. म्हणजे तुमचं कागदपत्रे पडताळणी एक पहिला मुद्दा हा होणार, नंतर शारीरिक मोजमापे होणार आणि नंतर तुमचं 5 आणि 3 किलोमीटर महिलांसाठी 3, पुरुषांसाठी 5 किलोमीटर धावण्याची ही टेस्ट पण तुमची होणार आहे. पण नाशिकसाठी मात्र ही टेस्ट नंतर घेतली जाणार आहे असं त्यांनी त्या नोटिफिकेशनमध्ये ऑलरेडी सांगितलेलं आहे. आता ही एक्झाम आपण जर बघितली तर टोटल किती मुलांना इथे बोलवण्यात आलेलं आहे, 3605 विद्यार्थी या ठिकाणी बोलवण्यात आले. जागा किती आहे? जागा फार कमी होत्या, 40, 42, 45 अशा जागा होत्या, पण विद्यार्थी किती आहे? 3605 विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेलं आहे. या लिस्टमध्ये आपण जर बघितलं तर काय काय सिरियल नंबर दिला आहे, ID दिला आहे तुमचा, तुमचं नाव पण दिलं आहे, जेंडर पण दिलं आहे, कॅन्डिडेट कॅटेगरी पण दिलेली आहे, नंतर होरिझॉन्टल रिझर्वेशन तुमचं काय असणार ते पण दिलेलं आहे, मार्क्स किती मिळाले तुम्हाला ते पण दिलेले आहे आणि डेट अँड टाइम तुम्हाला डेट पण दिली आहे आणि टाइम पण दिला आहे. 54 म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांना आउट ऑफ 120 25 45% मार्क पडलेले आहे अशा सगळ्याच विद्यार्थ्यांना या प्रोसेससाठी बोलवण्यात आलेलं आहे. ज्यांना 54 आणि 54च्या पुढे मार्क आहे सगळेच विद्यार्थी हे येणार आहेत. आता त्यापूर्वी एक सांगायचं असं की इग्नाइट अकॅडमीकडनं सरळ सेवा भरती संदर्भातल्या सर्व समावेशक बॅचेस पण चालू केलेले आहे. आगाऊ येणाऱ्या जाहिरातीसाठी तुम्ही जर तयारी करणार असाल तर नक्कीच ह्या बॅचला तुम्ही जॉईन करा, किंवा आता नुकतीच पुढच्या आठवड्यामध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी ची कंबाईनची जाहिरात येणार आहे, खूप मोठ्या प्रमाणात जाहिरात आहे. त्या संदर्भातली बॅच सुद्धा इग्नाइट अकॅडमीने चालू केलेली आहे. फक्त प्रिलिमची बॅच घेतली तर तुम्हाला 4900 प्लस GST आहे आणि प्री प्लस मेन्स घेतली तर तुम्हाला 7900 प्लस GST आहे. सो लगेच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा आणि काही शंका वाटली तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, ही ॲड जर बघितली तर नाशिक वनवृत्तामध्ये सगळ्यांसाठी जागा होत्या, 41 जागा होत्या. त्यानंतर जे अनुसूचित क्षेत्र होतं स्थानिक लोकांमधून घ्यायची जागा नाशिकमध्ये किती होत्या, 47 आणि अहमदनगरमध्ये होत्या 11. आता ह्या जागा सगळ्या जर बघितल्या तर 80, 90 100 जवळपास 99 जागा होत्या. ह्या 99 जागा नाशिकमधून भरायच्या होत्या. ह्या 99 जागेच्या अगेन्स्ट ही लिस्ट पब्लिश झालेली आहे. तुम्ही जर mahaforest.gov.in वरती गेला तर इथे तुम्हाला लिस्ट दिसते. त्यांनी सांगितलं आहे काय तीन गोष्टी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, फिजिकल मेजरमेंट आणि running test for the post of forest guard. त्या संदर्भात डाउनलोड करायला दोन ऑप्शन इथे आले. आता एक अमरावतीची लिस्ट आली आहे आणि दुसरी आली ती म्हणजे नाशिकची लिस्ट आली आहे. नाशिक हे दोन्ही तुम्ही डाउनलोड करू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. टेलिग्राम चॅनलला जा, ते लिस्ट मी टाकून दिलेली आहे. डॉक्युमेंटबद्दल सगळं डिटेल्स पण त्यात टाकल्या. टेलिग्राम चॅनलला सगळं डिटेल्स टाकलेलं आहे, जाऊन ते डाउनलोड करून घ्या. आता यामध्ये शारीरिक पात्रता तीन मुद्दे, त्यापैकी पहिला शारीरिक पात्रता. शारीरिक पात्रतेबद्दल सुद्धा मी टेलिग्रामला डिटेल्स टाकलेला आहे. त्यामध्ये सर्वसाधारणपणे सगळ्या उमेदवारांचं हे चेक केलं जाणार आहे. पहिलं म्हणजे काय, तुमची उंची, पुरुषांची उंची असेल, छातीचा घेर असेल, वजन असेल, ह्या गोष्टी आहेत. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी संदर्भात थोडेसे काय शिथिल करण्यात आलेले आहे उंची संदर्भात, वजन संदर्भात, तर ते पण दिलेलं आहे, ते पण एकदा व्यवस्थित तुम्ही बघून घ्या. आता इथे दुसरा मुद्दा काय, याच्यामध्ये निवड यादी, प्रतीक्षा यादी जाहीर करणार आहे. आता यामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना 45% मार्क पडलेले सगळेच विद्यार्थी इथे तुम्हाला डीव्ही साठी बोलवण्यात आलेला आहे. दुसरा मुद्दा, तुमची जी निवड यादी होणार त्यामध्ये रनिंग जी असते बघा 5 किलोमीटरची किंवा 3 किलोमीटरची पुरुष आणि महिलांसाठी, याचे मार्क जे आहेत ते मार्क त्यामध्ये ऍड होऊन मग फायनल मेरिट लागणार आहे. सो आता तुम्हाला 120 पैकी जेवढे मार्क मिळाले ते मार्क आणि रनिंग मधले जे मिळाले मार्क्स हे सगळे ऍड केले जाणार आहेत. त्यानंतर कागदपत्र तपासणी, आता शारीरिक मोजमाप मी तुम्हाला सांगितलं, धाव चाचणी पण तुम्हाला मी पुढे सांगतो अजून. कागदपत्र तपासणी तुमची असणार आहे. आता कागदपत्र तपासणीमध्ये काय काय गोष्टी लागतात ते नीट लक्षात घ्या. बघा, पहिलं म्हणजे तुमच्याकडे डॉक्युमेंट तर आहेच बाकीचे, पण हे पण डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कोणते कोणते डॉक्युमेंट आहे? पहिलं म्हणजे धाव चाचणीच्या वेळेस द्यावयाचे वचनपत्र घेऊन जा तुम्ही, तुम्हाला स्वतः सेल्फ अटेस्टेड करायचं. याची प्रिंटआउट घ्या, कुठे मिळेल तुम्हाला, आपल्या टेलिग्रामला टाकलेलं आहे. याची प्रिंटआउट घ्या, स्वतः साईन करा आणि हे बरोबर ठेवा. हो, तो एक 2-3 प्रिंटआउट घेऊन टाका. दुसरं काय, परिशिष्ट 15 प्रमाणे शारीरिकदृष्ट्या सुदृढ असण्याबाबतचे प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. हे प्रमाणपत्र कोण तुम्हाला करून देणार आहे, तर वैद्यकीय अधिकारी, ज्याला आपण काय म्हणतो, तुमचं ज्या ठिकाणी तुम्ही बिलॉंग करता, ज्या जिल्ह्यातून, ज्या तालुक्यातून, त्या गव्हर्नमेंट हॉस्पिटल असतात तिथून तुम्हाला जे वैद्यकीय अधिकारी असतात ना त्यांच्याकडनं साईन घ्यायचं आहे. जास्त काय नाही, गेलं की ते देतात साईन, त्यांना फक्त सांगा असं असं असणार आहे. सो ही पूर्ण माहिती तुम्हाला भरायची, तुमचा ID क्रमांक भरायचा आहे, तुमचं नाव लिहायचं आहे, पदाचं नाव तर ऑलरेडी त्यांनी दिलेलं आहे, आणि इथे प्रमाणित करायचं की तुमचं नाव टाकून द्यायचं आहे, मुलगा मुलगी जे काय असेल तुम्ही त्यानुसार हे भरायचं आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे पण मला टेलिग्रामला टाकलेलं आहे, परिशिष्ट 13 किंवा ॲड तुम्ही जर बघितले असेल तर ॲडमध्ये पण त्यांनी दिलेलं आहे, किंवा आता तुम्हाला जी नोटीस आलेली आहे, जी यादी आली त्या यादीमध्ये सुद्धा हे दिलेलं आहे. तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करत तुमची स्वतःची साईन करून टाकायचं आहे, लग्न झालं असो किंवा नसो तर सुद्धा माहिती भरायची आहे. ओके, आता त्यानंतर तुमचं मुख्य आहे की आता शेड्यूल काय असणार, शेड्यूल कसं असणार, तर शेड्यूलबद्दल तुम्हाला मी सांगतोय. ही लिस्टच मी तुम्हाला दाखवतोय पूर्णतः. बघा, ही लिस्ट आहे, नाशिक विभागाची लिस्ट आहे. बघा, नाशिक विभागाची ही लिस्ट आहे, बघू शकता इथे नाशिक विभागाची ही लिस्ट आहे. 15 तारखेला हे नोटिफिकेशन आलेलं आहे आणि त्या नोटिफिकेशननुसार आपण जर बघितलं तर तुम्हाला काय काय विचारण्यात आलं आहे थोडक्यात मी दाखवतो. इथे बघा, आता एक एक मुद्दा मी तुम्हाला क्लिअर करतो, एक एक मुद्दा तुम्हाला क्लिअर करतो मी, जस्ट मिनिट.
बघा, या ठिकाणी पहिला मुद्दा आहे वन विभागातील TCS कडनं एक्झाम घेतली आहे, सगळी माहिती. आता कधी असणार तुमची लिस्ट, तर लिस्ट तुम्ही चेक करा, इथे दिसते इथे बघा 19 जानेवारीपासून 23 जानेवारीच्या दरम्यान तुमची कागदपत्रे तपासणी आणि शारीरिक पात्रता तपासणी बनवण्यात येत आहे. या संदर्भातले ईमेल सुद्धा विद्यार्थ्यांना करण्यात आलेले आहे. आता तुम्हाला ईमेल आला असेल तर ठीक आहे, नसेल आला तरी उगाच त्याला बडबड करत बसू नका, मला ईमेल आला नाही, ते स्पॅममध्ये जातात, कुठेतरी मेल जाऊन बसतात, तुम्हाला कळणार नाही. सो ही लिस्ट डाउनलोड करा आणि त्यात कंट्रोल F करा, कंट्रोल F करून सर्च करा तुमचं नाव कुठे आहे. मग तुमचं नाव सर्च केलं की ती डेट पण तुम्हाला दिसेल आणि टाइम पण दिसेल, त्यावेळी तुम्हाला हजर राहणं गरजेचं आहे. काही शंका असेल तर कमेंटमध्ये मला कळवा, त्याचे उत्तर मी तुम्हाला देतो. सो तुम्हाला सांगितलं काय, 19 तारखेपासून ते 23 तारखेच्या दरम्यान तुमची लिस्ट लागलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना 45% किंवा 45% जास्त मार्क पडलेले आहे अशा सगळ्याच उमेदवारांना कागदपत्रे पडताळणी आणि शारीरिक पात्रतेसाठी उपस्थित राहण्याबाबत कार्यक्रम हा दिलेला आहे, वेळापत्रक दिलेला आहे. सो जो वेळेवर उपस्थित राहणार नाही, राहणे अनिवार्य आहे, जो राहणार नाही त्याला पुनश्च संधी देण्यात येणार नाही, हा पण मुद्दा नीट लक्षात घ्या. एक मुद्दा अजून महत्त्वाचा असा आहे की जी लिस्ट फक्त ज्यामध्ये फक्त अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि OBC विद्यार्थ्यांना भरलं जाणार आहे, त्यामध्ये इतर विद्यार्थ्यांची लिस्ट मात्र त्यांनी लावलेली नाहीये, त्याच विद्यार्थ्यांची लिस्ट असणार आहे. हा एक मुद्दा नीट लक्षात घ्या. त्यानंतर पुढे त्यांनी सांगितलेलं आहे गट क पदाचे ही जी वनरक्षक गट क चं पद आहे, कागदपत्रे पडताळणी शारीरिक पात्रता तपासणी पात्र ठरलेल्या उमेदवारांची धाव चाचणी घेण्याकरिता वेगळ्याने बनवण्यात येईल. हा एक मुद्दा महत्वाचा आहे. बघा, म्हणजे तुमचे कागदपत्र तपासणी झाली आणि त्यानंतर तुमची शारीरिक पात्रता चेक झाली तर जे व्हॅलिड आहेत त्याच उमेदवारांची परत एक लिस्ट लागणार आहे आणि त्या लिस्टमध्ये तुमची धाव चाचणीचं वेळापत्रक देण्यात येणार आहे. आत्ता धाव चाचणी असणार आहे का? नाही. आत्ता फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि तुमचे शारीरिक मोजमापे याच्यामध्ये जे विद्यार्थी पात्र ठरतील त्याच उमेदवारांची लिस्ट नंतर लावण्यात येईल आणि नंतर वेळापत्रक देऊन धाव चाचणी घेण्यात येणार आहे. खूप चांगली गोष्ट आहे, एकाच वेळेस नाहीये तुम्हाला, म्हणजे लक्षात आलं, एका वेळेस तुमचं होणार नाही. कुठे भेटणार तुम्हाला? महाफॉरेस्टच्या वेबसाईटला तुम्हाला हे अवेलेबल असणार आहे. आता मूळ कागदपत्रे आणि शारीरिक पात्रता तपासणी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांना केवळ कागदपत्रे तपासणी कामी व शारीरिक पात्रता तपासणी कामी बोलवणे आहे, म्हणून नियुक्ती संदर्भात कोणताही हक्क प्राप्त होणार नाही. लगेच तुमचं कागदपत्र चांगलं आहे, शारीरिक मोजमाप चांगले, तुम्ही फायनल झालेत का अजून? नाही, तुमची काय अजून टेस्ट बाकी, ज्याला मार्क आहे ते मार्क पकडून तुमची फायनल लिस्ट लागणार आहे. ऑनलाईन अर्ज सादर करतेवेळी भरलेली माहिती तपासणी दिनांकात चुकीची असत्य आढळल्यास कोणत्याही कारणास्तव संबंधित उमेदवारास अपात्र ठरवण्यात येईल. तुम्ही जी डॉक्युमेंट घेऊन जाणार आहात ना, फॉर्म भरताना तुमच्याकडे प्रोफाईल असेल नसेल मला माहित नाही, तर प्रोफाईलमध्ये किंवा जी माहिती तुम्ही त्यामध्ये भरलेली आहे त्याच माहितीच्या अगेन्स्ट सगळं डॉक्युमेंट लागणार आहे. एखादा विद्यार्थी म्हणतो सर मी कॅटेगरीमध्ये पण ओपनमधून सिलेक्ट झालो तर मग मला ओपनचे डॉक्युमेंट लागतील का? नाही, तुम्ही जी माहिती डॉक्युमेंटमध्ये भरलेली आहे प्रीचा फॉर्म भरताना किंवा याचा एक्झामचा फॉर्म भरताना जी माहिती दिली त्या माहितीच्या अगेन्स्ट सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि ते डॉक्युमेंट व्हॅलिड असणं गरजेचं आहे त्या डेटला, नाहीतर डायरेक्ट तुम्ही अपात्र ठरवण्यात येईल, बाकी काही ते विचारणार नाही. सो अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. आता यामध्ये काय त्यांनी सांगितलं बघा, कागदपत्रे तपासणीसाठी येणाऱ्या उमेदवारांनी सोबत जोडल्या यादीप्रमाणे सर्व मूळ कागदपत्रे व कागदपत्राच्या 2 छायांकित प्रती पासपोर्ट साईज फोटोसह त्यांना नेमून दिलेल्या दिनांक वेळेवर उपस्थित राहणे गरजेचं आहे. आता तुम्हाला काय काय न्यायचंय, मूळ कागदपत्र न्यायचे, त्यानंतर मूळ कागदपत्राच्या 2-2 झेरॉक्स बरोबर ठेवायचे आणि एक साधारणतः 2 ते 3 पासपोर्ट साईजचे फोटो पण बरोबर ठेवायचे आहे. आणि कुठे असणार आहे हे तुमचं, हे या ॲड्रेस त्यांनी दिला बघा, कुठे असणार आहे तुमचं हे, तर बघा इथे ॲड्रेस दिलाय त्यांनी. मूळ कागदपत्रे मुख्य शारीरिक पदार्थ असणे, ठिकाण मुख्य वनरक्षक प्रादेशिक नाशिक यांचे कार्यालय, नाशिक अरण्य संकुल, जुना मुंबई आग्रा रोड, त्र्यंबक नाका, राम गणेश गडकरी चौक, नाशिक 422002 या पत्त्यावरती तुम्हाला यायचं आहे. नीट हा पत्ता तुम्ही बघून घ्या किंवा याची लिस्ट मग तुम्हाला टेलिग्रामला टाकली, त्याची प्रिंटआउट काढा, त्या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे. काही अडचण आहे तर आम्ही नाशिकमध्ये आहोतच, काही अडचण आम्हाला सांगा. ओके, त्यानंतर पुढे आहे तुम्हाला आता ही लिस्ट आहे बघा, सगळे लिस्ट आहे. 1 नंबरचा विद्यार्थी जो दिसतोय तुम्हाला, हा 1 नंबरचा विद्यार्थी योगेश साबळे, हा पहिला आलेला आहे नाशिक विभागामध्ये, SC कॅटेगरीचा आहे, 112 मार्क आहे. त्याची 19 तारखेला इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन फिजिकल क्रायटेरिया आहे, सकाळी 7:30ला यायचं आहे. 7:30ला म्हणजे तुम्ही 7 वाजेपर्यंत ते पोहोचले पाहिजे त्या ठिकाणी जागेवर, 7:30 7 पर्यंत पोहोचा किंवा अर्धा एक तास अगोदर जा. बघा नाश्ता व्यवस्थित करून जा. इथे तुम्हाला रनिंग नाहीच आहे, सो गरजेचं नाही जास्त काय पाळायची, पाण्याची बाटली बरोबर ठेवा, शारीरिक मोजमाप आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जास्त जस्ट it, बाकी काही पाळायची गरज नाही आहे. सो याप्रमाणे तुम्ही जर लिस्ट चेक केली तर ही लिस्ट तुम्हाला बघायला मिळेल. जवळपास या लिस्टमध्ये किती विद्यार्थी आहे, 3000 प्लस विद्यार्थी. आता ही पूर्ण लिस्ट मी तुम्हाला इथे कितपत शक्य दाखवणं मी चेक करतो आणि डायरेक्टली घेऊन जातो तुम्हाला मी. ही लिस्ट तुम्हाला इथे दिसेल बघा, म्हणजे 2000 पर्यंत आलोय आपण. ही खूप मोठी लिस्ट आहे. 3117 पर्यंत आलोय आपण, 3451 पर्यंत आहोत आपण. अशी ही लिस्ट, हां इथे लिस्ट संपते तुमची. बघा टोटल आहे किती इथे 3601 605 विद्यार्थी आहे. शेवटची फिमेल कॅन्डिडेट आहे, 54 मार्क तिला पडलेले आहे. त्याची 23 तारखेला दुपारी 2:30 वाजता त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. सो खूप मोठ्या प्रमाणात ही लिस्ट आहे आणि 19 पासून 23 पर्यंत म्हणजे जवळपास 5 दिवस चालणारी ही प्रोसेस आहे. सो सगळ्यांना हजर राहायचं आहे. आता यामध्ये प्रामुख्याने त्यांनी काय मुद्दे दिले बघा, सोबत जोडल्या यादीतील म्हणजेच जो ही जी यादी तुम्हाला दिली आहे 1 ते 9987 वरील सर्व पुरुष उमेदवार, 1 ते 3605 वरील सर्व महिला उमेदवार. विषय वनरक्षक भरती प्रक्रिया 2023 कागद तपासणी शारीरिक पात्रता तपासणी उपस्थित राहण्याबाबत. आता त्यांनी काय सांगितलं, डेट दिली त्यांनी, ही एक्झाम झालेली आहे ती डेट पण त्यांनी सांगितली आहे.
यात मूळ कागदपत्र तुम्हाला घेऊन जायचे ते पण सांगितलं आहे. नेमलेल्या तारखे त्या वेळेतच हजर राहायचं, वेगळ्या वेळेत चालणार नाही. आता डॉक्युमेंट काय काय लागतात हे नीट बघून घ्या. डॉक्युमेंटमध्ये पहिलं काय त्यांनी बघितलं, आयडेंटिटी प्रूफ तुम्हाला लागणार आहे. पासपोर्ट चालेल, पॅन कार्ड चालेल, आधार कार्ड, मतदार ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स यापैकी कोणतंही एक न्यायचं आहे. सगळे न्यायचे नाही आहे, असेल तर घेऊन जाच बरोबर तुम्ही, पण याच्यापैकी एक असणं गरजेचं आहे. नंतर ॲडमिट कार्ड, प्रवेशपत्र, ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र, तुमच्याकडे जे ऑनलाईन एक्झाम झाली आहे त्याचं प्रवेशपत्र तुम्ही घ्यायचं आहे, ते त्यांना बरोबर घेऊन जायचं आहे. डोमेसाईल सर्टिफिकेट, अधिवास प्रमाणपत्र म्हणतो आपण त्याला, महाराष्ट्र राज्याचं असल्याबाबतचं डोमेसाईल लागणार. ते डोमेसाईल 2-3 प्रकारचे असतात, कोणतेही पण डोमेसाईल त्यात असावं, अधिवास प्रमाणपत्र. डेट ऑफ बर्थ व्हेरिफिकेशन, जन्म नोंद पुराव्यासाठी काय, ग्रामपंचायतचा चालेल, नगर परिषद, महानगरपालिकाकडील जन्म दाखला, वयाचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, माध्यमिक शाळा परीक्षा, हे 10वीचं मार्कशीट जे असतं ना त्याच्यावर जो दाखला असतो तो सुद्धा चालणार आहे. TC LC चालणार आहे, यापैकी एक घेऊन जायचं आहे. SSC certificate लागणार आहे 10वीचं, अनुसूचित जमाती, माजी सैनिक, नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावले तसेच गंभीर जखमी वनखर यांसाठी पाल्य, यामध्ये 10वीचं उत्तीर्ण असलेलं मार्कशीट तुम्हाला घेऊन जायचं आहे, बरोबर. प्रमाणपत्र किंवा मार्कशीट दोघांपैकी एक, त्यांनी प्रमाणपत्र सांगितले असेल तर वेल अँड गुड, नसेल तर मार्कशीट पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. त्यानंतर पुढे 6 नंबरचा कॉलम आहे. 6 नंबरमध्ये त्यांनी काय सांगितलंय, 6 नंबर HSC certificate percentage 12वी, other कॅटेगरीसाठी म्हणजे 12 अनुक्रमांक 5 मध्ये उमेदवार सोडून बाकी उमेदवारांची उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा 12वी ही विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एक विषयासह उत्तीर्ण केली असावी, असाच उमेदवार पात्र ठरेल. त्यांनी क्रमांक सांगितलं बघा, अदर कॅटेगरीसाठी सांगितलेलं आहे, त्या अनुक्रमांक 5 जो आहे ना दिलेला त्यानुसार त्यांना घेऊन जायचं आहे. कास्ट सर्टिफिकेट, तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट घेऊन जायचं आहे. कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट, जात वेत प्रमाणपत्र असल्यास त्याची नोंद करणे, असले तर घेऊन जा, नसेल तर आता गरज नाहीये. व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे लगेच लागत नाही, असेल तर घेऊन जा, नसेल तर 6 महिन्यांनी दिलं तरी चालतं. नॉन क्रिमिनल ज्या ज्या for SBC only, non criminal for SBC only, फक्त नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असल्यास याची नोंद करणे फक्त विशिष्ट मागास प्रवर्गासाठी हे लागणार आहे. स्मॉल फॅमिली सर्टिफिकेट तुम्हाला मी दाखवलं ते तुम्हाला घेऊन जायचं किंवा या लिस्टमध्ये सगळ्यात खाली पण दिलेलं आहे. हॉरिझॉन्टल रिझर्वेशन संदर्भात तुमचे जे जे डॉक्युमेंट्स आहेत, तुम्ही फिमेल आहात, स्पोर्टमॅन आहे, एक्स सर्व्हिसमॅन आहे, पार्ट टाइम ग्रॅज्युएट एम्प्लॉई आहात, प्रोजेक्ट अफेक्टेड आहात, डेली वेजेस लेबर आहात, हँडिकॅप आहात, ऑर्फन आहात, ज्यापैकी जे पण असेल ते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं आहे. पासपोर्ट साईजचे कलर फोटो तुम्हाला 2 घेऊन जायचे बघा, 2 उमेदवारांना घेणे व कागदपत्राच्या संचाला लावणे, त्या संचाला लावून तुम्हाला घेऊन जायचे आहे. हे पण महत्त्वाचे आहे, हे सगळे नोंद करा. आणि या हे बघा लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र त्यांनी दिलेलं आहे, हे तुम्हाला प्रिंटआउट करायचं आहे किंवा व्हॉट्सअप तुम्हाला टेलिग्रामला मी टाकले ऑलरेडी, तिथून प्रिंटआउट करू शकतात. अशा पद्धतीने हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं होणार आहे. यात काही शंका असेल तर तुम्ही मला लगेच कळवा. रनिंग लगेच होणार आहे का? रनिंग होणार आहे का तुमची? नाही, रनिंग लगेच होणार नाही, तर हे होणार नाहीये. याची लिस्ट सेपरेट लावणार आहे, सो हे होणार नाही. शेड्यूल मी तुम्हाला सांगितलं 19 ते काय आहे 23 पर्यंत आहे. डॉक्युमेंट कोणती लागणार आहे ते पण मी तुम्हाला सांगितलं. अजूनही काही शंका असेल तर नक्की मला कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला इथेच मिळणार आहे. जाता जाता इग्नाइट अकॅडमीकडनं सर्वसमावेशक सरळसेवेच्या बॅचेस पण आपण आपल्याकडे आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपात आहे, फार कमी फीजमध्ये. जसं की फेब्रुवारीमध्ये परत ॲड येणार आहे, ग्रुप सी आणि ग्रुप बीची खूप मोठी ॲड आहे, 5000 प्लस जागेंसाठीची ॲड आहे. त्या संदर्भात तुम्ही जर तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीकडनं फक्त प्रिलिमची बॅच तुम्ही घेतली तर 4999 प्लस GSTची आहे आणि प्री प्लस मेन्स घेतली तर 7999 प्लस GST आहे. फार लिमिटेड सीटसाठी आहे, लगेच तुम्ही जॉईन करा, कारण ह्या फी जवळपास आपण 50% कमी केलेल्या आहेत. सो याचा फायदा नक्कीच होईल. डेमो आपले यूट्यूब चॅनलवरती सगळे डेमो तुम्ही बघितले असेल, डेमो पण बघू शकता, सगळे बघा, कुठे कोर्स केला, कुठे जॉईन केला असेल तरी पण ह्या बॅचचा फायदा तुम्हाला नक्की होणार आहे. नक्की जॉईन करा. काही शंका असेल कमेंटमध्ये नक्की कळवा. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.